पाच महिन्याच्या शोधानंतर अपहृत अल्पवयीन बालिका पुण्यातून सुरक्षित, आरोपी अटकेत. विजापूर नाका पोलीस ठाण्यात चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दाखल झालेल्या अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणाचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे वर्ग झाल्यानंतर अल्पावधीतच निकाल आला. आरोपी सूरज रमेश शिवशरण यानं आमिष दाखवून पळवून नेलेल्या अल्पवयीन बालिकेचा व आरोपीचा पाच महिन्यांपासून शोध घेऊनही धागेदोरे लागत नव्हते. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा कक्षाकडे वर्ग झाल्यानंतर तपास पथकानं तांत्रिक माहितीचा वापर करून कौशल्यपूर्ण तपास केला. त्याद्वारे आरोपी सूरज शिवशरण आणि अल्पवयीन मुलगी हे पुण्यातील जनता वसाहत पर्वती पायथा इथं असल्याची माहिती मिळाली. यानंतर पथकानं पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोघांना सुरक्षित ताब्यात घेतले. पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी पंधरा नोव्हेंबर रोजी त्यांना विजापूर नाका पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या तातडीच्या आणि प्रभावी कारवाईमुळे प्रकरणाचा निकाल लागून अल्पवयीन बालिकेचे सुरक्षित रक्षण करण्यात पोलिसांना यश आले.